बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याकरिता समाज बांधवांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. आज कारंजा येथे बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावे यासाठी माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय कारंजा यांना राष्ट्रीय बंजारा परिषद, अखिल भारतीय तांडा सुधार समिती, महाराष्ट्र गोर बंजारा सेवा संघ, बंजारा क्रांती दल या संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी मान्यवरांची समायोचित भाषणे झाली. भाषणात शासनाने त्वरित निवेदनाची गंभीर नोंद घेऊन बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे अशी विनंती केली आहे. यावेळी बंजारा समाजाचे राजकीय व सामाजिक नेते, कारंजा तांड्याचे नायक कारभारी, बंजारा समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी प्रकाश चव्हाणसह कॅमेरामॅन धनंजय राठोड, कारंजा, वाशिम.